शाळेची पुस्तकं पण आवरी कधी छानबीन मारली नसतील आयुष्यात खरंच. पण या कलर बघायला जेव्हा चॉईस करायची वेळ येते ना, आई शपथ पागल झालो. दोन वेळा बघून गेलो, आता ही तिसरी वेळ. दादा, कलर तर चॉईस करता करता जाम हवा टाईट झाले, जाम कन्फ्युजन झाले. आता बघू कसा होता ना कसा नाही. चांगला होएगा तो दाखवेगा, नाही होएगा तो भी दाखवेगा. गाईज, व्हेरी डेंजरस मॅटर झालेला आहे आणि शेडचा जरा चुकीचा गडबड झालेला आहे.
थांब थांब. ओय, नको नको, भारी झाली कलरी. नको नको नको. चांगला मी आणू नको, इथं बनवलं सगळे पैसे तिथं घालला ना.
एक मोठा फटका बसलेला आहे मला आज. असा विषय झालेला आहे का डायरेक्ट गाडीचा जे असतं ना होल्डर, काय बोलतात त्याला, डिकीचा सोपक्सर बिपक्सर काहीतरी असतं, त्याच तुटला. हे बघा, ह्योच खराब झाला तो. असा मला हाताखाली धरून ठेवायला लागतं.
खीर पाने के लिए जलेश्वर आना पड़ेगा.
हाँ, <laughs> जलेश्वर तो हर सोमवार आना पड़ेगा.
हर सोमवार भगवान शिव जी का दर्शन करना पड़ेगा, तब आपको सब आनंद मिलेगा.
So hello guys, very good afternoon. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. इकडे एवढ्या मोठ्या कन्फ्युजनमध्ये अडकल्यावर, मी दलदलमध्ये अडकल्यावर असं वाटतं मला कलर तर मारायचा आहे चिमूटभर हॉलसाठी, पण काय बोलू ते आता मला काहीतरी कलरवाले इंजिनिअरिंग करताना त्यांना फोन करायला लागेल वाटतं. काय दादा, कसा विषय कसा नाही. पण जाऊन दे, आता इथं बघायला घेतले मी आवरा. शाळेची पुस्तकं पण आवरी कधी छानबीन मारली नसतील आयुष्यात खरंच. पण या कलर बघायला जेव्हा चॉईस करायची वेळ येते ना, आई शपथ पागल झालो. दोन वेळा बघून गेलो, आता ही तिसरी वेळ. दादाने इकडं आता पाक केबल देऊन मला ठेवले. बस बस बोलतो ना, बघत काय करायचं कर. अरे देवा,
आहे का?
बाई, हे कलर आहेत का मजाक
बाकीचं काय असेल ते काय?
तरी. चला आता बघता कुठला आहे कुठला नाही, तुम्हाला समजेलच. तर चला आता मस्त की कलर तर काही चॉईस होत नाही माझ्यावाल्या. आणि आपले दादानी, दादा आहे, दादा चेअर्स दादा. दादानी मस्त तर चहाची सोय केली, चहा मागवलेला आहे. कलर तर चूज होत नाही, दादा बोलतो चहाच पिऊन घे. मग त्या चहाचा कलर बघून असा असा मला वाटायला लागला का चहाचा कलरच भारी आहे, तोच मारावा. नाही भारी आहे तर चहाचा वास टेस्ट जाम भारी आहे, पण तुला टेस्ट नसेल लागत चहाची.
चाय जबरदस्ती खत्म किया. नहीं, चाय मैं पीते ही नहीं.
चला लाईक करा, फॉलो करा, तुम्ही पण जा चॅनलला सबस्क्राईब करा. ओके गाईज, तर चला मस्तपैकी कलर आणलेला आहे, कुठला तरी चॉईस केलेला आहे ना. इकडे आता प्रायमर मारायचं काम चालू आहे. आणि माझं जेवाचं काम चालू आहे. मी पण काम केले, जाम काम केले, सगळ्या यांना लावून दिले. आता शेवटची फिनिशिंग करायला दिले. बरोबर फिनिशिंग करा.
याच्यावरती अजून एक कोटच येईल ना कलरचा, दोन कोट येतील. बघूया कसा होतोय कसा नाही, चांगला होतोय का नाही. कलर तर चॉईस करता करता जाम हवा टाईट झाले, जाम कन्फ्युजन झाले. आता बघू कसा होतो ना कसा नाही. आता चांगला होएगा तो दाखवेगा, नाही होएगा तो भी दाखवेगा. चला आता जेवण करून घेतो मस्तपैकी. या जेवायला पातोऱ्या खायला. उपास आहे आज सोमवार. बोल.
नाही, राहू दे, असेल काही नाही.
तू जास्त केलं ना पैसे.
ये गाईज, व्हेरी डेंजरस मॅटर झालेला आहे आणि शेडचा जरा चुकीचा गडबड झालेला आहे.
थांब थांब रवी, नको नको, भारी झाली कलरी, नको नको नको.
घ्या मानवा, थोडे डार्क
नाही घे, डार्क पाहिजे त्याला.
न
हा, डार्क नाही.
ती सगळीच लाईट आहे, ती डार्क असेल तेव्हा जरा
पावरी पण.
ही तू मारशील ना तेव्हा ही डार्क होल सुकल्यानंतर.
हा का?
जवरी डार्क दिसेल तेवढी चांगली होईल. सगळ्याच लाईट आहे, ती थोडीफार तरी डार्क पाहिजे ना.
चांगला मी आणू नको, इथं बनवलं तर सगळे पैसे तिथं घालणार ना.
शेडच आपल्याला माहिती नाही तर कुठलाच कलर सांगशील?
किती पैसे घेतले?
फॉलो करा. इथं काय शेडचा लफडा गलपटला होता जरा आमचा शेड. आता बघू, शेड मास्टर आहे ना आपल्याजवळ, तर काही टेन्शन नाही. शेड कार्डची गरज नाही आपल्याला.
ती तशीच ठेवा तरी ती पण काम येईल.
नाही, मग लागेलच ना.
येईल नाही मग तिकडं मारू आवरा काय. ओके गाईस, तर चला आता निघालेलो आहे मी. जाम म्हणजे जाम अवतार माझा पण खराब झालेला आहे. कलर बिलरचा त्या सिमेंट विमेंट सगळा भरून माझा पण अवतार फार डेंजर झालेला आहे. चालू आहे आता डायरेक्ट फ्रेश होईल आणि उल्हासनगर जाल, टेबल खुर्च्या घ्यायच्यात. अवतार तर बघा, या बघा, सिमेंट बिमेंट सगळा लागले. Very dangerous, so much dangerous. आणि हॉटेल मानसी, न्यू मानसी विजिट करा. चला कस्टमर आहेत, आता मी डायरेक्ट जाईल घरी आणि थोडा फ्रेश होईल आणि मग सीधा टेबल खुर्च्या घेऊ. कस्टमरला बसायला जाम शॉर्ट येतात न तुटून बिटून कस्टमर काय एक जागी असा पिल्यावर जरा कसा आरामात बसायला लागतं न, फुल इगानं असतं कस्टमरचं. पिल्यावर जरा कसा सातव्या आसमानावर पोचतं, पंखा फास्ट होतं, जरा खुर्च्या बिरच्या तुटतात. चला जाऊया, खुर्च्या घेऊया आणि येऊया. काय सांगू, इकडं सगळा बंद आहे. आज सोमवार आहे ना, ईद आहे, त्याच्यामुळे सगळं बंद आहे वाटतं. तिकडं खुर्च्या टेबलचा पण बंद आहे, इकडं लाईटिंगचा पण बंद आहे, फॅन बिन घ्यायला सगळा बंद आहे. तिच्या पण आज मोठी लफडी. चला आता जाता काय घरच्या घरा, ऑप्शन नाही. हां तर चला, इथं बाबा चांगला दुकान भेटलेलं आहे ना. बघता इथं बघू पंख देर हातात. एवढं काय वजन नाही वाटत रे याची मोटर. 5 बिलेटचा घेतले बाबा. आता कधी हवा फेकते ना कधी नाही. बिलेट खोल याचं चांगलं आहेत का बघ, कापलं पाहिजे हवा नुसती सपासप. चांगलं आहे ना. चला बघूया फायनल लुक काय आहे, कसा आहे उद्या. फायनल लुक उद्या परवा तुम्हाला लागल्यावर दिसेलच, सगळा एकदम सेट झाल्यावर. तर चला यो पॅक कर बघू. कन्फ्युजन जाम मोठा कन्फ्युजन, कलरमध्ये कन्फ्युजन, सगळ्यामध्ये पंख्यामध्ये कन्फ्युजन. यो पहिले बघत होतो चार्जिंगचा, रिमोटचा, सॉरी चार्जिंगचा नाही रिमोटचा. आता हॉटेलला पण हे पंखा घेता मस्तपैकी. हॉटेलचा पंखा पण खराब झाला.
अर्धा काम झाला. उल्हासनगरला आल्यासारख्याला मला काही ना काही न्यायचा होता, तर पंख घेऊन गेलो. नाही अख्खा राऊंड माझा वाया गेला असता. तसा पण बघू, हॉटेलसाठी 5 पंख घेतले ना, घरात एक घेतले, त्याच्यानंतर अजून 2 चेंज करायचे होते, बघू नंतरचा नंतर. पैसा नाही, तुम्ही पण पटापट चॅनल सबस्क्राईब करीत नाही तर पैसा येईल कुठल्या, करा ना मग. ओके चला, घेऊन झालेला आहे. जाम वैताग आलेला आहे. न आता अजून एक मोठा फटका बसलेला आहे मला आज. असा विषय झालेला आहे का डायरेक्ट गाडीचा जे असतो ना होल्डर, काय बोलतात त्याला, डिकीचा सोपक्सर बिपक्सर काहीतरी असतं, त्यात तुटला. तुटला नाही म्हणजे मी अशी गाडीची डिकी अर्धीच उघडी ठेवली ती, तर ती माझ्या अंगाशी आली. आता हे बघा, ह्योच खराब झाला तो, असा मला हाताखाली धरून ठेवायला लागतं. काढताव काढताव काढताव, थांब जरा. टाक. दुसरा एक फटका बसले म्हणा गाडीला.
काय झालं, फाईन मारला?
अरे काय हे बघ, हेच तू आज हे झाला, खराब झाला.
हे तिकडे गोवा चालेल का?
वरती ठेवला तरी चालेल. हे याच्यामध्ये नुसत्या पात्या आहेत का फॅन आहेत? मोटर पण आहे का?
मोटर आणि फॅन दोन्ही आहे, म्हणजे सगळे.
ओके चला चला, घेतला. या असा लफडा झाले, व्हेरी डेंजरस सीन. चला जाऊया, लाईक करा, फॉलो करा, love you guys. Okay guys, तर मी आता इकडं आलेलो आहे. मला वाटलं आज भंडारा नाही तर मी let आलेलो आहे, तर तरी आज थोडी गर्दी कमी आहे, जास्ती पण कमी नाही पण थोडीच कमी आहे. सेवेकरी वाट बघताना का कधी येतात पत्रावल्या घेऊन ना, आम्ही वारता कधी नाही. <laughs> गुरुजी इकडे मस्तपैकी खीर वारतान.
जय भोलेनाथ.
जय भोलेनाथ.
खीर पाने के लिए जलेश्वर आना पड़ेगा.
हाँ <laughs> जलेश्वर तो हर सोमवार आना पड़ेगा.
हर सोमवार भगवान शिव जी का दर्शन करना पड़ेगा, तब आपको सब आनंद मिलेगा.
<laughs> दर्शन घ्यायला या वाडेघरमध्ये Jaleshwar Mahadev.
म्हणून थोडं नेत नाही तुला.
I love you guys. <laughs> Mahadev.
ओके, तर चला आता मस्तपैकी प्रसादाचा लाभ घेऊ आपण. आणि इकडे आमचे सगळे सेवेकरी बसलेले आहेत, तर मला आता तिकडे जावायला लागेल. चला गुरुजी, बहुत बहुत धन्यवाद. जय भोलेनाथ. चला.